गेल्या काही दिवसात ज्या बीड जिल्ह्याभोवती महाराष्ट्राचं राजकारण आणि राजकीय नेते गोल गोल फिरत आहेत, त्याचप्रमाणे विविध कारणांनी चर्चेत आलेल्या बीड जिल्ह्यात आता मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पेटतोय की काय अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. निमित्त आहे ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं. केजच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये खंडणीचा विषय पुढे आला. त्यानंतर खंडणी ज्याने मागितली तो व्यक्ती धनंजय मुंडेंचा समर्थक म्हणजेच वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव पुढे आलं. या सर्व प्रकरणात सुरेश अण्णा धस यांनी विशेष रस घेतला आणि धनंजय मुंडेंवर त्यांनी टीकेचे बाण सोडले. एवढं सगळं होत असताना आता नुकताच बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चाचं आयोजन सर्व पक्षीय नेत्यांकडून करण्यात आलं होतं. यामध्ये मनोज जरांगे पाटील, संभाजीराजे छत्रपती, जितेंद्र आव्हाड, suresh dhas, संदीप क्षीरसागर असे विविध पक्षाचे नेते एकत्र आले होते. पण मी मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष बीडमध्ये पेटतोय असं का म्हणालो हेही स्पष्ट करतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समीर मोरे, आपण पाहताय TOD Marathi. बीडमध्ये सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करत आक्रोश मोर्चा आयोजित केला होता. हत्येचा मुख्य आरोपी हा लवकरात लवकर पकडला जावा, याबरोबरच धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयाचं नाव या प्रकरणात पुढे आल्याने मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी देखील मागणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने नेत्यांनी आपल्या भाषणातून केली. एकतर हा मुद्दा ज्यांनी गेल्या काही दिवसात लावून धरला ते आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार suresh dhas जे आहेत ते मराठा समाजाचे. शिवाय ज्यांच्यावरती आरोप होत आहेत ते वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे, ते आहेत वंजारी समाजाचे. आता बीडच्या स्थानिक चर्चांबद्दल बोलायचं तर व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा सोशल मीडिया, वंजारी समाजाचा जो तरुण वर्ग आहे, युवा वर्ग आहे, तो आपल्या नेत्याच्या म्हणजेच धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ भाष्य करतोय. त्यामध्ये अनेक पोस्ट या वाल्मिक अण्णा कराड यांच्या समर्थनार्थ असल्याचे देखील पाहायला मिळालं होतं. सुरेश अण्णांवर आरोप करणाऱ्या पोस्ट देखील या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या तरुणांनी देखील आमच्या समाजाच्या सरपंचाचा खून झाला त्यामुळे आता आम्ही गप्प बसणार नाही असा थेट इशाराच दिलाय. त्याशिवाय नुकत्याच झालेल्या आक्रोश मोर्चातील मनोज जरांगे यांचं भाषण जर आपण लक्षात घेतलं तर ते देखील इथे नमूद करण्यासारखं आहे. जरांगे म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता अधिकार येऊन मराठ्यांना न्याय मिळत नसेल, ते जातीवादी मंत्र्यांना पोसत असतील तर आम्हाला हातात दंडुके घ्यावे लागणार आहेत. याशिवाय मराठ्यांना संपवायला निघणारा मंत्री तुम्ही सांभाळणार असाल आणि साध्या साध्या आरोपींना तुम्ही पकडणार नसाल तर अवघड आहे. आम्ही खवळलो तर आम्हाला नाव ठेवू नका, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना इशारा दिला. या सगळ्यांचा सार आपण जर लक्षात घेतला तर स्थानिक पातळीवरती एक वेगळा मेसेज आपोआप जातोय आणि या माध्यमातून मराठा विरुद्ध वंजारी असा वाद बीडमध्ये पुन्हा एकदा पेटत असल्याचं चित्र दिसून येते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी असाच संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला होता. पण दरवेळी बीडच कोणत्याही राजकीय घटना घडत असतील, जातीय सलोखा बिघडवणाऱ्या घटना घडत असतील तर त्याचं केंद्रबिंदू बनत असल्याने बीडच्या नावाला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
बीडच्या मुंडे समर्थकांनी हा वाद आता थेट मराठा विरुद्ध वंजारी असं म्हणून सोशल मीडियावरती रान उठवायला सुरुवात केली आहे. याशिवाय suresh dhas यांचे देखील जमिनीचे घोटाळे देखील बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशातच प्राजक्ता माळीच्या प्रकरणात आता suresh dhas यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे. suresh dhas यांनी भर पत्रकार परिषदेत अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं आणि त्यामुळे गेल्या काही दिवसात तो एक विषय राजकारणात चांगला चघळला जातोय. बीडच्या आक्रोश मोर्चा दरम्यान खासदार संभाजी छत्रपती, नरेंद्र पाटील, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी धनंजय मुंडे यांच्या थेट राजीनाम्याची मागणी केली आणि त्यांना मंत्रिमंडळातून अजित पवारांनी हाकलून लावावं असं देखील भाष्य केलं. संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल बोलायचं तर CIDने 9 पथकांकडून तपास सुरू केलेला आहे. तब्बल 150हून अधिक अधिकारी आणि कर्मचारी या प्रकरणाचा तपास करतायत. याशिवाय वाल्मिक कराड याच्यासह चारही आरोपींचे बँक खाते सील करण्यात आलेत. अजित पवार गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांची झाडून चौकशी सुरू आहे, पण याबाबत प्रचंड गुप्तता पाळण्यात येत आहे हे विशेष. आमदार उत्तमराव जानकर यांनी देखील या प्रकरणात उडी घेतली आणि त्यांनी या प्रकरणात अत्यंत गंभीर असे आरोप खंडणीचा गुन्हा दाखल झालेल्या वाल्मिक कराड याच्यावरती केलेत. वाल्मिक कराड हा रोज 1 कोटी रुपये घेऊन जायचा. जर 1 कोटी रुपयांमध्ये 1000 रुपये जरी कमी असतील तरी तो अस्वस्थ व्हायचा. 1 कोटी रुपये घेतल्याशिवाय हा वाल्मिक झोपत नव्हता असं जानकर यांनी म्हटलंय. 1 कोटीमध्ये जर 1000 रुपये कमी असतील तर तो कोणाचा खून करा, हातपाय मोडा, पण पैसे घेऊन या असं सांगायचा. एकदा 1 कोटीमध्ये 1 लाख रुपये कमी होते तर त्याला झोप लागली नाही हे बीडचे लोक सांगतात असंही ते म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयाचं नाव या प्रकरणात पुढे आल्याने आता धनंजय मुंडे यांचा पाय हळूहळू आणखी खोल रुतत असल्याचं दिसून येते. कारण सर्व पक्षीय नेते एकत्र झालेत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात संपूर्ण वातावरण पेटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण अशा परिस्थितीत धनंजय मुंडे यांनी अजूनही मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत भाष्य केलेलं नाही किंवा आपण चौकशी पूर्ण होईपर्यंत पदापासून दूर राहू असं देखील बोललेले नाहीत. अर्थात जर धनंजय मुंडे यांनी स्वतः असा निर्णय घेतला आणि तपास पूर्ण होईपर्यंत पदापासून दूर राहायचं स्वतः जाहीर केलं तर त्यांच्या बाजूने एक सॉफ्ट कॉर्नर तयार होईल यात काहीच शंका नाही. पण तसं होताना पाहायला मिळत नाहीये. आरोपी हा माझ्या जवळचा आहे असं धनंजय मुंडेंनी जाहीरपणे कबूल केलेलं आहे. त्याशिवाय आता अंजली दमानिया असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्षातील नेते असतील, दोन्ही पक्षातील विविध आमदार नेते यांनी मात्र या प्रकरणावर चांगलंच लक्ष दिल्याचं दिसून येते. पण या सर्व घडामोडींमध्ये बीडच्या सामाजिक सौहार्दाला कुठेतरी ठेच पोचत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण मराठा विरुद्ध वंजारी असा वाद बीडमध्ये सध्या पेटतोय किंबहुना पेटलाय. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? बीडमध्ये खरंच येत्या काळात मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष आणखी तीव्र होईल का? याचे पडसाद नेमके काय उमटतील याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.